एक चांगली सुरुवात कुडूसचे जे स्पर्धक आहेत, एक चांगल्या प्रकारचा मनोरा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. बघा, कुठल्याही प्रकारची चुकी नाही, एकदम व्यवस्थित टेक्निकल ज्याला म्हणता येईल, टेक्निकल पद्धतीने हे मनोरे रचतायत. आणि बघूया आता किती थर लावतायत. एक दोन तीन चार, चार थर तर आपल्याला इथे दिसत आहेत. अजून दोन ते तीन थर लावण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. पाच थर तर सहज लावलेले आहेत. बघा, सलामी देतोय कुडूसचा आणि चांगल्या प्रकारचं संचलन याला म्हणता येईल की धनंजय जी चौधरी यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळून मुलं चांगल्या प्रकारची हंडी किंवा चांगल्या प्रकारचे थर लावताना आपल्याला दिसत आहेत. कुठल्याही प्रकारची चुकी नाही. बघा, कुठलाही स्पर्धक पडलेला नाही या ठिकाणी. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मनोरे लावणे हे सहज असते, पण त्यातून सेफ बाहेर येणं ही खूप मोठी गोष्ट असते.